अजित पवार यांनी भाजपबरोबर जाऊन चूक केली. त्यांची ताकद टप्प्याटप्प्याने कमी केली जाईल हे आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो. तेच होताना आता दिसत असल्याचे रोहित पवार यांनी सांगितले. भाजपची भूमिकाच राहिली आहे, वापरा आणि सोडा. अजित पवारांचाही भाजप वापर करणार आणि सोडणार. लोकसभा निवडणुकीनंतर संघाच्या मुखपत्रात अजित पवारांविरोधात लिहिले गेले. पराभवाचे खापर त्यांच्या डोक्यावर फोडण्यात आले. या पुढच्या काळातही तेच होईल. अजित पवारांवर सर्व दोष देऊन खापर त्यांच्याच डोक्यावर फोडले जातील. विधानसभा निवडणुकीत अजित पवारांची स्थिती आणखीन वाईट होईल. त्यांची 15 ते 20 जागांवर बोळवण केली जाईल. तेवढ्याच जागांवर त्यांना निवडणूक लढावी लागेल. शिवाय निवडणूक चिन्हाची केस कोर्टात आहे, ती आमच्या बाजूने लागेल. त्यामुळे जे चिन्ह आता आहे ते गोठवले जाईल. अशा वेळी त्यांना भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढावी लागेल. कदाचित अजित पवारही कमळाच्या चिन्हावर लढतील. त्यामुळे ते सत्तेत जाऊन बसले असले तरी ते आता पुरते फसले असल्याचेही रोहित पवार यांनी सांगितलंय.